नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. वारकरी संप्रदायाला वेदांत, अद्वैत आणि अध्यात्माची दृष्टी देणारे परमपूज्य रंगनाथ महाराज गुरुजी होते. ही त्यांची प्रभावती नगरी आहे आणि या भूमीतच गुरुजींचे सेवक आणि भक्त म्हणून लाभलेले वैकुंठवासी स्वर्गीय शेषरावजी भरोसे हे खऱ्या अर्थाने संत परंपरेचे संवाहक होते, असे गौरवोद्गार हरिभक्त परायण नामदेव महाराज लबडे यांनी केले आहेत. परभणी शहरातील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये शिक्षण महर्षी स्वर्गीय शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या 16व्या स्मृतिदिनानिमित्त भरोसे कुटुंबियांच्या वतीने आयोजित कीर्तन सोहळ्यात नामदेव महाराज लबडे हे बोलत होते. पुढे बोलताना महाराज म्हणाले, आबांच्या असीम कार्याचे स्मरण करत त्यांनी दिलेला आदर्श, संस्कार आणि समाजकारणाचा वारसा नेटाने पुढे नेण्याचा आणि जीवनभर त्यासाठी झटण्याचा संकल्प आम्ही दृढ केला आहे. शिक्षण, अध्यात्म, व्यवहार आणि न्याय या सर्वच क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून समाजासाठी प्रेरणास्त्रोत ठरलेले वैकुंठवासी शिक्षण महर्षी स्वर्गीय शेषरावजी धोंडजी भरोसे यांनी आयुष्यभर साधू संतांची संगत जोपासली. प्रचंड वैभव आणि ऐश्वर असूनही त्यांनी परमार्थाचा मार्ग स्वीकारला आणि परमपूज्य रंगनाथ महाराज गुरुजी यांचे सच्चे सेवक आणि भक्त म्हणून त्यांनी जीवन व्यतीत केलं. स्वर्गीय आबांनी आपल्या जीवनात परमार्थ जोपासला, समाजासाठी परमार्थ केला आणि इतरांना परमार्थाच्या मार्गावर चालण्याकरता प्रेरित केलं. त्यांच्या या विचारांचा वारसा आज भरोसे कुटुंबीय पुढे नेत आहेत, असे गौरवोद्गार देखील नामदेव महाराज लबडे यांनी आपल्या कीर्तनातून काढले. पुढे बोलताना महाराज म्हणाले, त्यागाशिवाय शांती नाही, शांतीशिवाय सुख नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यागाला महत्त्व आहे. त्यागाशिवाय शांती नाही आणि शांतीशिवाय सुख देखील नाही. संत ज्ञानाद्वारे शांती मिळते. त्याग हे साधनात्मक आहे, तर शांती ही आध्यात्मिक आहे. समाज आज बहिरंग होत चालला आहे, त्यामुळे साधू संत समाजात जन्म घेऊ शकत नाहीत. म्हणूनच संतांच्या विचारांचा दिवा हातात घेऊन प्रकाशाचा शोध घ्या. परमार्थात कधीही तडजोड करू नका. हर्ष आणि शोक यांचा त्याग केल्यावरच निंदास्तुतीचा परिणाम होत नाही.
संत ज्ञानेश्वरांच्या अवतार रूपात असलेले रंगनाथ महाराज गुरुजी हे आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित करणारे होते. स्वतःला जपा, निर्व्यसनी राहा आणि संत संगती ठेवा. संस्कार आणि चांगले विचार देणाऱ्या आईवडिलांची सेवा स्वतःचा श्वास असेपर्यंत करा, असं भावनिक आवाहन नामदेव महाराज यांनी आपल्या कीर्तनातून केले. या कीर्तनास विविध क्षेत्रातील महिला, पुरुष, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादानं या कीर्तन सोहळ्याची सांगता झाली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.